नमस्कार. आजचे पंचांग वीस सप्टेंबर शुक्रवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा, त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनापूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. rpf स्थापना दिन. रेल्वे यात्रा सुरक्षित करणाऱ्या सर्व rpf जवानांना मनःपूर्वक शुभेच्छा. स्वच्छता ठेवा घर, स्वच्छता स्वच्छ ठेवा परिसर, स्वच्छतेमुळेच होते आरोग्याचे रक्षण. जागतिक स्वच्छता दिन. वजन आणि आजच्या healthtips. जास्त गोड खाण्याचे तोटे. वजन आणि लठ्ठपणा वाढू शकतो, मधुमेहाचा धोका वाढू शकतो, हाडे कमकुवत होऊ शकतात, दात किडणे आणि हिरड्यांचा त्रास होऊ शकतो, सूज येणे, गॅस आणि इतर पचन समस्या उद्भवू शकतात. शुभ शुक्रवार. Shreem हिम Shreem महालक्ष्म्याय नमः. प्रसन्न होते मन देवी महालक्ष्मीच्या दर्शनाने, दुःख दूर होते तिच्या आशीर्वादाने. आज शुक्रवार. Shreem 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 हा जप कमीत कमी एकशे आठ वेळा करावा. माझा वेदिक स्विचवर्डचा व्हिडिओ आपण बघू शकता, त्यामध्ये मी इतर काही वेदिक स्विचवर्ड बाबत माहिती दिलेली आहे. तर दर शुक्रवारी तुम्ही Shreem Shreem श्रीमचा एकशे आठ वेळा जप करू शकता आणि जर वापरायची असेल तर कमलगट्टा मालाचाही वापर करू शकता. हा पैस्या पैशाशी संबंधित असलेल्या समस्या दूर करण्याकरिता अतिशय फायदे फायद्याचा वेदिक स्विचवर्ड आहे. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वारतिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक वीस सप्टेंबर वीसशे चोवीस दिन शुक्रवारचे पंचांग काय दर्शविते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष कृष्ण, तिथी तृतीया रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत, त्यानंतर चतुर्थी स्टार्ट होईल. नक्षत्र अश्विनी हे एकवीस सप्टेंबर पर्यंत सकाळी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर भरणी नक्षत्र चालू होईल. योग ध्रुव जे दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत आहे. करण वणीच जे सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल जे रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत राहील. चंद्र राशी मेष, सूर्य राशी कन्या, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. शुभ समय brahmamuhurta सकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी ते पाच वाजून चाळीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून छप्पन मिनिटापर्यंत.
शुभ समय विजय मुहूर्त हा दुपारी दोन तेहतीस ते तीन बावीस पर्यंत. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटापासून तर सात मिनिटापर्यंत. या काळात जेवण करणे किंवा झोप घेणे व तसेच घरातील केर कचरा काढणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्या. अशुभ समय राहू काळ सकाळी अकरा वाजल्यापासून ते बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ हा सकाळी सात अठ्ठावन्न ते नऊ एकोणतीस पर्यंत. यमगंड हा दुपारी तीन चौतीस ते पाच वाजून पाच मिनिटापर्यंत. ऋतू शरद, अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.